डायन, चेटकीन, चुडेल, डाकीण असे शब्द आपल्याला काही मिस्ट्रियस तसे दंतकथामध्ये वाचायला मिळतात आणि त्यातूनच आपण कधीच न पाहिलेली अशी आपल्या कल्पनेतली ती स्त्री डोळ्यासमोर येते. विस्कटलेले केस, भीतीदायक आणि मोठे डोळे, राकट चेहरा, अकराळ विक्राळ दिसणं आणि भेसूर हसणं असं तिचं रूप. हिंदी मालिकेत तर एकदम टुकार दाखवले जातात, पण असं काही नसतं बरं का, ही फक्त आपली कल्पना आहे. बाकी आजही समाजातील काही लोक हे मानायला तयार नाहीयेत. या अशा अंधश्रद्धेमुळे कैक लोकांचे बळी गेले. श्रद्धा आणि अंधश्रद्धा या गोष्टी व्यक्तीच्या विश्वासावर अवलंबून असतात. अंधश्रद्धा संपवण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करतायत, बऱ्याच ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत, त्यासाठी कायदेही केले जात आहेत, पण अंधश्रद्धेच्या घटना कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत. डाकीण या संशयातून अनेकांचा बळी गेलाय. ही डाकीण प्रथा नेमकी काय आहे? या प्रथेची शिकार महिला कशा काय होतात, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. डाकीण हा लोकसमजुतीनुसार स्त्रीभूताचा एक प्रकार आहे. डाकिणीच्या अनेक लोककथा आहेत. वेगवेगळ्या समाजात वेगवेगळ्या प्रकारच्या लोककथा आहेत. डाकीण हे विविध प्रकारे विधी करून लोकांवर काळी विद्या करते आणि ज्या व्यक्तीवर ती काळी विद्या करते ती व्यक्ती तिने ज्या पद्धतीने काळी विद्या केली आहे त्या पद्धतीने त्या व्यक्तीचा मृत्यू होतो, अशी समजूत आहे. अजून एक लोककथा आहे. त्या लोककथेत असं सांगितलंय की त्या समाजाच्या लोककथेनुसार डाकीण ही विद्या करून वडाच्या झाडाला दोरा गुंडाळते. जेव्हा ती दोरा गुंडाळते तेव्हा ज्या व्यक्तीचं नुकसान करायचं आहे किंवा ज्या व्यक्तीला मारायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन दोरा गुंडाळते आणि काही दिवसातच त्या व्यक्तीचं नुकसान होतं किंवा ती व्यक्ती मरण पावते. एखाद्या महिलेच्या अंगात भूत किंवा दैवी शक्ती प्राप्त होते तेव्हा तिला डाकीण किंवा चेटकीन असं बोललं जातं. मोठमोठाले लाल डोळे, अस्ताव्यस्त केस, चेहरा आणि शरीराला आकार नसलेली, घोगरा आणि मोठा भयानक आवाज असलेली आणि आपलं रूप कधीही बदलणारी अशी ही डाकीण या बाबतीत आपण कल्पना करू शकतो. सिनेमा, नाटक, कथा यामध्ये तिचं वर्णन असंच केलं जातं, त्यामुळे आपल्याला कल्पना सुद्धा अशाच येतात. पण धक्कादायक गोष्ट ही आहे की डाकीण म्हणून गावातील अनेक महिलांचा बळी देखील घेतला जातो. आज सुद्धा या विज्ञानाच्या जगात अशा गोष्टी घडतात. गावाकडचीच काय, शहरात सुद्धा काही लोक याला बळी पडतात. आता या डाकिन प्रथेची सुरुवात कशी झाली ते बघूया. आजपासून 500 वर्षांपूर्वी म्हणजेच 15व्या शतकात या प्रथेची सुरुवात महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातल्या हरंगुळ या गावात झाली असं म्हटलं जातं. या गावातील महिला जादूटोणा करण्यासाठी काही पूजा आणि विधी करायच्या. विशेष म्हणजे सुरुवातीच्या काळात या महिला फक्त संध्याकाळी जादूटोणा करायच्या. त्यानंतर त्यांचा प्रभाव एवढा वाढला की त्या दिवसाच्या प्रकाशातही जादूटोणा करायला लागल्या. आपल्या महाराष्ट्रापेक्षा राजस्थानमध्ये हा डाकीण प्रकार अधिक आहे. आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार देशभरात डाकीण म्हणून 2500 पेक्षाही अधिक लोकांची हत्या केली गेली, ज्यामध्ये महिलांचं प्रमाण खूप जास्त आहे. महाराष्ट्रातल्या आदिवासी भागात डाकीण या प्रथेचा जणू काही पायंडाच पडलाय. मुळात बहुतेक आदिवासी भाग हा निरक्षर असल्यामुळे त्यांचा यासारख्या गोष्टींवर खूप विश्वास असतो. आदिवासी समाजात कोणतीही दुःखद घटना घडली की त्यामागे डाकिणीचा हात आहे असं गृहीत धरलं जातं. आदिवासी जमातीमध्ये तिला चेटकीन, चेटकी, भुताळी, भुताळीन, जखीण, डायण, हडळ, डाकण, डाकीण असं म्हटलं जातं. नावं अनेक, पण प्रत्येक भागात तिचं रूप वेगळं, प्रथा वेगळी, परंपरा वेगळी. महाराष्ट्रात अमरावती, धुळे, नाशिक, नंदुरबार, ठाणे, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या आदिवासी जिल्ह्यांमध्ये डाकिणीच्या घटना फार मोठ्या प्रमाणात घडतात. एखाद्याच्या घरात वाईट घटना घडल्या, मुलं आजारी पडली किंवा गावात एखादी मोठी चुकीची घटना घडली तर त्या गावातील एखाद्या विशिष्ट महिलेने किंवा एखाद्या पुरुषाने तिथे जादूटोणा केलंय असं म्हटलं जातं. पुरुषांपेक्षा महिलांसोबत असे प्रकार अनेकदा घडतात. कुठलीही वाईट घटना घडली तर त्या महिलेने जादूटोणा करून असं घडवून आणलंय असं म्हटलं जातं. मग त्या महिलेला डाकीण म्हणून हिणवलं जातं, तिची छेड काढली जाते, कधी तिला आगीवरून चालवलं जातं तर कधी स्मशानातली राख तिला खाऊ घातली जाते. आणि अंधश्रद्धेचा कळस म्हणजे महिलांच्या नग्न धिंडी सुद्धा काढल्या जातात, कधी कधी तर हत्या सुद्धा केली जाते. अशा एक ना अनेक घटना समोर आलेल्या आहेत. डाकिणीच्या प्रथेविषयी जनजागृती तसेच जादूटोणा विरोधी कायदा करण्यात आलेला आहे, पण तरी सुद्धा या घटना कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत. ही चिंतेची बाब आहे. दारिद्र्य आणि अज्ञानात जगत असलेल्या आणि समाजाच्या मुख्य प्रवाहापासून अजूनही खूप लांब असलेल्या रोज कुठे ना कुठे डाकीण म्हणून महिलेची छेड काढली जाते. अख्खं गाव त्या महिलेला बहिष्कृत करतं. माणुसकी ही ओशाळवाणी व्हावी असा अत्याचार त्या महिलेवर केला जातो. त्या महिलेला एखाद्या मांत्रिकाकडे नेऊन तिची नको ती परीक्षा घेतली जाते. अखेर मांत्रिक सुद्धा तिला डाकीण म्हणून घोषित करतो आणि तिला कायमची गावाबाहेर काढली जाते. अशा कितीतरी महिला आजच्या या विज्ञान युगात अंधश्रद्धेमुळे देशोधडीला लागल्या. याबाबत जनजागृतीसाठी अजूनही अपेक्षित परिणाम दिसून येत नाही. त्यामुळे विकासाच्या गप्पा मारणाऱ्या संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते हे सुद्धा संस्कृतीच्या नावावर अशा मुद्द्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. त्यामुळे या संदर्भात पुन्हा एकदा प्रशासनाने आणि सामाजिक संघटनांनी कठोर भूमिका घेतली पाहिजे. डाकीण हद्दपार करण्यासाठी प्रयत्न करण्याची खूप गरज आहे.